Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक महिलेला माहीत असल्याच पाहिजेत अशा 15 महत्त्वाच्या टिप्स पाहणार आहोत. टीप क्रमांक 1, कपड्यावरील डागांसाठी बेकिंग सोडा आणि लिंबाचा रस डागावर लावा आणि 10 मिनिटांनी धुवा. टीप क्रमांक 2, गॅसची जळमट काढण्यासाठी गरम पाण्यात सोडा आणि व्हिनेगर टाकून 10 मिनिटे ठेवा. टीप क्रमांक 3, थकवा दूर करण्यासाठी गार पाण्यात गुलाबजल मिसळून चेहरा धुवा. टीप क्रमांक 4, फ्रीजचा वास काढण्यासाठी एक छोटा वाटीभर बेकिंग सोडा फ्रीजमध्ये ठेवा. टीप क्रमांक 5, स्वयंपाकघर स्वच्छ ठेवण्यासाठी पाण्यात व्हिनेगर आणि सोडा मिसळून किचन टाईल्स पुसा. टीप क्रमांक 6, ग्लोईंग त्वचेसाठी दुधात मध आणि हळद मिसळून चेहऱ्यावर लावा. 10 मिनिटांनी चेहरा धुवा. टीप क्रमांक 7, डार्क सर्कल्ससाठी बटाट्याचा रस कापसाने डोळ्यांखाली लावा आणि 15 मिनिटांनी धुवा. टीप क्रमांक 8, तजेलदार केसांसाठी अंड्याचा पांढरा भाग आणि ऑलिव्ह ऑइल मिक्स करून मास्क लावा. टीप क्रमांक 9, केस गळती थांबवण्यासाठी आवळा पावडर आणि दही एकत्र करून केसांच्या मुळांवर लावा. टीप क्रमांक 10, डाळिंब सहज सोलण्यासाठी फळाचे 4 तुकडे करून पाण्यात ठेवा, दाणे सहज निघतील. टीप क्रमांक 11, कोरड्या त्वचेसाठी नारळाच्या तेलात 2 थेंब व्हिटॅमिन ई तेल मिसळा आणि रात्री झोपताना लावा. टीप क्रमांक 12, शरीर ताजेतवाने ठेवण्यासाठी गरम पाण्यात लिंबाचा रस आणि मध मिसळून सकाळी प्या. टीप क्रमांक 13, सिल्वरची भांडी चकचकीत करण्यासाठी लिंबाचा रस आणि मीठ घासून घ्या. टीप क्रमांक 14, पचन सुधारण्यासाठी जेवणानंतर ओव्याचा काढा प्या. टीप क्रमांक 15, डॅन्ड्रफसाठी लिंबाचा रस आणि नारळ तेलाचे मिश्रण केसांच्या मुळांना लावा. कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.